सिंह राशीच्या अत्यंत महत्त्वपूर्ण कार्यक्रमात मी तुमचं मनःपूर्वक स्वागत करते. आज मी श्री स्वामी समर्थांचं पवित्र नाम घेऊन तुम्हाला सांगते, या दिवाळीनंतर तुमच्या जीवनात सहा मोठे आणि निर्णायक प्रसंग घडणार आहेत, जे टाळणं आता कोणाच्याही हातात नाही. कारण श्री स्वामी समर्थांनी स्वतः तुमच्या भविष्यातील या परिवर्तनांचा निर्णय दिलेला आहे. जेव्हा तुम्ही हे ऐकाल आणि समजून घ्याल तेव्हा क्षणभर तुम्हालाही वाटेल की जणू तुमच्या पायाखालची जमीन सरकली आहे, कारण जे घडणार आहे ते मागील सात जन्मातही कधी घडलं नव्हतं. या दिवाळीनंतर एक नवा इतिहास घडणार आहे. ग्रहनक्षत्रे आता तुमच्यासाठी नव्या पद्धतीने हालचाल करत आहेत आणि Sri Swami Samarth आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमच्या जीवनात सहा मोठे बदल घडवले जाणार आहेत. ज्या गोष्टीसाठी तुम्ही सात जन्मांपासून आतुर होता ती गोष्ट अखेर तुम्हाला मिळणार आहे. पण त्या बदल्यात तुम्हाला एक अनमोल वस्तू, तुमच्या मनाजवळची काहीतरी गोष्ट गमवावी लागेल. कदाचित आपल्या हृदयाचा एक तुकडाच अलविदा करावा लागेल. होय मित्रांनो, आनंद येणार आहे, समृद्धी येणार आहे, पण त्या आनंदाच्या बदल्यात तुमच्याकडून काहीतरी असं हरपेल ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील हास्य क्षणभर हरवेल. म्हणूनच या काळात सावधान राहणं अत्यंत आवश्यक आहे, कारण तुमची एक छोटीशी चूक, एक क्षणाची नादानी तुमच्या संपूर्ण कुटुंबावर परिणाम करू शकते. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला त्या बदलाची सगळी माहिती मिळेल. मित्रांनो, सर्वप्रथम कमेंट बॉक्समध्ये मोठ्या श्रद्धेने टाईप करा तीन वेळेस Sri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. या दिव्य संदेशाला एक लाईक करून चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर कसा तो बदल तुमचं आयुष्य घडवू शकतो आणि येणाऱ्या आव्हानांमधून तुम्ही स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला कसं सुरक्षित ठेवू शकता हे मी तुम्हाला समजावून देईन. सध्या श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर आहे, परंतु दुसरीकडे राहूची नकारात्मक ऊर्जा तुमच्या विरोधात कार्यरत आहे. या दोन शक्तींच्या संघर्षात परिस्थिती अत्यंत सूक्ष्म आणि निर्णायक आहे. या दिवाळीनंतर तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात बदल घडणार आहे. नोकरी असो, व्यवसाय असो, वैवाहिक जीवन असो, आरोग्य असो किंवा घरगुती परिस्थिती, सर्वच ठिकाणी तुम्ही वेगळं वळण अनुभवणार आहात. आणि हे बदल साधे नाहीत, ते जीवनाची दिशा बदलणारे असतील. पहिली मोठी आणि कठीण घटना म्हणजे दिवाळीच्या या गोड वातावरणानंतर नात्यांमध्ये थोडी कटुता निर्माण होईल.
ज्यांच्यावर तुम्ही मनापासून विश्वास ठेवला, ज्यांच्यासाठी तुम्ही स्वतःच्या सुखाचा त्याग केला, ज्यांच्यासाठी तुम्ही सर्व काही न्योछावर केलं, तेच लोक आता तुमच्याच विरोधात उभे राहू शकतात. तेच लोक तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करू शकतात आणि सर्वात मोठं म्हणजे तेच तुम्हाला मोठा धक्का देऊ शकतात. म्हणूनच Sri Swami Samarth सांगतात, या काळात अंधविश्वास किंवा अतिविश्वास टाळा. कोणावरही मनमोकळा विश्वास ठेवण्याआधी विचार करा, कारण परिस्थिती बदलते आणि लोकांच्या मुखोट्या मागची सत्यता उघड होणार आहे. ही वेळ आहे सावध राहण्याची, संयम ठेवण्याची आणि श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरण करत राहण्याची. त्यांचे नाम घेत राहा, कारण फक्त तेच तुमच्या जीवनात होणाऱ्या या तीव्र परिवर्तनात तुम्हाला स्थिर ठेवू शकतील. मित्रांनो, आता सावधान व्हा, कारण आता तुमच्या तुमच्याच ओळखीतील कुणीतरी जो तुमच्यातलाच आहे असं तुम्हाला वाटतं, तोच व्यक्ती तुमच्यावर मोठा विश्वासघात करणार आहे. ज्याच्यावर तुम्ही डोळे मिटून विश्वास ठेवला, ज्याला तुम्ही आपल्या हृदयाचे स्थान दिलं, त्याच व्यक्तीकडून आता पाठीमागून वार होणार आहे. म्हणून पुढचे एकवीस दिवस तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक नातं विचारपूर्वक सांभाळा. कोणी काही देत असेल तर तात्काळ स्वीकारू नका. कोणाच्याही गोड बोलण्याला लगेच बळी पडू नका. ही वेळ आहे स्वयमाची आणि सतर्कतेची, कारण Sri Swami Samarth सांगतात, जे दिसतं ते नेहमी सत्य नसतं. या दिवाळीच्या काळात जरी आनंद आणि उत्साह पसरलेला असला तरी प्रत्येक पावलावर विचारपूर्वक वागा. पुढे ज्या सहा मोठ्या घटना तुमच्या जीवनात घडणार आहेत त्यांची माहिती देण्यापूर्वी मी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करते. ही दिवाळी जर तुम्हाला सुख आणि आनंद देत असेल तर त्या आनंदाचा एक छोटा भाग तुम्ही दुसऱ्यांच्या जीवनातही ओतला पाहिजे. स्वतःसाठी नाही तर श्री स्वामी समर्थांच्या कृपेने एखाद्या गरीब निरागस मुलासाठी काहीतरी करा. त्या बालकाचा विचार करा ज्याच्याकडे नव्या कपड्यांसाठी पैसा नाही, ज्याच्याकडे फटाके घेण्यासाठी साधन नाही, ज्याच्याकडे गोडधोड खाण्यासाठी सुद्धा काही नाही. त्याच्या आयुष्यात आनंदाचा एक छोटासा दिवा लावा. त्याला नवे कपडे द्या, थोडेसे फटाके द्या, एक मिठाईचा डबा द्या. तो हसला तर समजा या वर्षाची तुमची दिवाळी यशस्वी झाली, कारण खरी दिवाळी ती नाही जी घरातल्या रोषणाईत झळकते. खरी दिवाळी ती आहे जी दुसऱ्याच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आणते. Sri Swami Samarth सांगतात, दानातली छोटी कृती ही मोठं पुण्य निर्माण करते.
तर मित्रांनो, शक्य असेल तर एखाद्या गरीब मुलाच्या चेहऱ्यावर हसू आणा. फक्त दोनशे ते पाचशे रुपये सुद्धा जर तुम्ही एखाद्या गरजू मुलासाठी वापरले तर त्या कर्माचे फळ तुम्हाला हजार पट परत मिळेल. आणि ह्याच भावनेने या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण पुढे श्री स्वामी समर्थांचा विशेष संदेश आहे. आता ऐका, या दिवाळीनंतर तुमच्या जीवनात एक विशेष स्त्री प्रवेश करणार आहे. होय, एक अशी स्त्री जी तुमच्या नशिबात परिवर्तन घडवेल. तिचे आगमन तुमच्या जीवनाला स्वर्गाहूनही सुंदर बनवेल. ही स्त्री म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या कृपेचे रूप आहे. ती साक्षात लक्ष्मी स्वरूपा आहे. ती तुमच्या आसपासच आहे, पण तुम्ही अजून तिची ओळख पटवली नाही. जेव्हा तुम्ही त्या स्त्रीला ओळखाल, तिचे महत्त्व जाणाल, तेव्हा तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी आणि धनप्राप्तीचा अखंड प्रवाह सुरू होईल. तिच्या सहवासात तुमचे मन शांत होईल, बुद्धी तल्लख बनेल आणि तुमचं भाग्य तेजस्वी होईल. म्हणूनच Sri Swami Samarth सांगतात, लक्ष्मीचे रूप ओळखा, कारण ती जेव्हा जवळ येते तेव्हा जीवन सुवर्णमय होतं. थोडा वेळ द्या, कारण पुढे मी सांगणार आहे त्या स्त्रीची ओळख कशी करावी आणि त्या माध्यमातून तुमच्या आयुष्य कसं बदलू शकतं. या दिवाळीनंतर तुम्हाला एक अमूल्य गोष्ट प्राप्त होणार आहे. एक असं वरदान जे तुमच्या आयुष्याला कायमचे उजळून टाकेल. मित्रांनो, या दिवाळीनंतर एक अद्भुत आणि परिवर्तनशील संयोग घडत आहे. सिंह राशी विशेष दिवाळी संयोग संदेश. सिंह राशीच्या लोकांनो, या दिवाळीनंतर तुमच्या आयुष्यात एक भव्य परिवर्तन घडणार आहे. असं परिवर्तन जे तुमच्या नशिबाची नवी दिशा ठरवेल. या काळात तुम्हाला एक अमूल्य वरदान प्राप्त होणार. ते धन असू शकतं, संपत्ती असू शकते, जमिनी जागेचे लाभ असू शकतो किंवा एखाद्या व्यक्तीच्या रूपात प्रेम सुद्धा असू शकतं. Sri Swami Samarth सांगतात, जो जागा राहतो तोच संधीचा लाभ घेतो. म्हणूनच या दिवाळीनंतर झोप विसरा, आळस टाळा, कारण जो आयुष्यभर झोपलेला राहतो त्याच्या हातात नशिबाची दारं कधीच उघडत नाहीत. Sri Swami Samarth आणि माता लक्ष्मी आता सिंह राशीच्या जीवनाच्या दारी येत आहे. पण जर तुम्ही प्रयत्नशून्य राहिलात तर त्या तुम्हाला झोपेतच पाहतील आणि पुढे निघून जातील. पण जर त्यांनी पाहिलं की हा सिंह राशीचा भक्त सतत प्रयत्नशील आहे, मेहनत घेत आहे, तर त्या क्षणीच सुरू होईल कृपावर्षाव. लक्षात ठेवा, या काळात मेहनतीला पर्याय नाही. ज्यांनी प्रामाणिक कष्ट घेतले त्यांच्यावर श्री स्वामी समर्थांची कृपा अपरंपार राहील.
हे वर्ष थोडं कठीण गेलं असेल, अपेक्षा पूर्ण झाल्या नसतील, पण निराश होऊ नका, कारण सिंह राशीचं खरं वर्ष आता सुरू होत आहे. उरलेले दोन महिने तुमच्या जीवनाचे सुवर्ण पर्व ठरणार आहेत. या काळात जर तुम्ही धैर्य दाखवलं, मेहनत वाढवली आणि स्वामी समर्थांचं नाम घेत पुढे चाललात, तर जे तुम्ही वर्षानुवर्षे साध्य करू शकला नाही ते आता या काळात शक्य होईल. होय सिंह राशीवाल्यांनो, आता तुमच्या भाग्याची गंगा उलटी नव्हे, सरळ वाहणार आहे. जे कराल त्याचे थेट फल तुम्हाला मिळेल. फक्त लक्षात ठेवा, वाद, कटुता आणि नकारात्मकता टाळा. घरात प्रेम, शांतता आणि हसू ठेवा, कारण जिथे प्रेम असतं तिथेच देवत्वाचं वास्तव्य असतं. दिवाळीनंतर सूर्याची दिशा बदलते आणि त्या बदलाचा थेट परिणाम सिंह राशीच्या भाग्यावर होतो. पूर्वी ज्या कामासाठी तुम्हाला खूप कष्ट घ्यावे लागत होते तेच आता सहजपणे पूर्ण होतील. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, नोकरीत बदल करायचा असेल किंवा आयुष्याला नवी दिशा हवी असेल तर हा काळ सर्वोत्तम संधी घेऊन आला आहे. Sri Swami Samarth स्वतः तुमच्या प्रयत्नांमागे उभे आहेत. आता तुमचं भविष्य सोन्यासारखं झळाळणार आहे. पुढील दहा ते पंधरा वर्षे तुम्हाला शांती, प्रगती आणि यश देऊन जाणार आहेत. ज्यांना अद्याप योग्य जीवनसाथी हवा आहे त्यांच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती येईल जी फक्त प्रेमच नव्हे, भाग्य घेऊन येईल. त्या व्यक्तीच्या आगमनाने धन, समाधान आणि कौटुंबिक आनंद वाढेल. घरातही बदल दिसतील. पूर्वी जिथे दुःख, वाद आणि ताण होता तिथे आता हसरा चेहरा, नवा आनंद आणि सकारात्मकता दिसेल. पण त्याच वेळी तुमच्या विचारांमध्ये बदल आवश्यक आहे. जे आतापर्यंत ओझं वाटत होतं तेच आता तुमची शक्ती बनणार आहे. स्वामी समर्थ सांगतात, तुमच्या जीवनातले काही शत्रू हे कधी कधी तुमच्या आतच असतात. म्हणून जागे रहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचे गुपित सगळ्यांनाच सांगू नका. थंडी वाढेल तशी तुमची भाग्यरेषा तेजस्वी होईल. व्यवसाय, नोकरी, प्रयत्न सर्व ठिकाणी यश मिळेल. श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्या हातातल्या लक्ष्मीला स्थिर ठेवेल. म्हणून पैशाचा आदर करा, त्याचा योग्य वापर करा. कंजूसी नाही, पण फिजूल खर्चही नाही. स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि आवश्यक गोष्टींसाठी खर्च करा.
आणि शेवटी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच अद्भुत आणि प्रेरणादायी राशी भविष्य व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थांची कृपा सिंह राशीवर सदैव राहो.